नमस्कार, जय हिंद मित्रमैत्रिणींनो. नीटच्या परीक्षेचा मोदी पॅटर्न हे मी का म्हणतोय? मला काही जे लोक आहेत, इस्पेशली अंधभक्त जे आहेत, ते उगाचच मोदी विरोध करतो म्हणून असं काहीतरी संग्राम पाटील बोलतोय असं लेबल करतील, परंतु याच्यातला पॉईंट लक्षात घ्या मित्रांनो. मी मेडिसिन केलं आणि माझ्या वेळेला जेव्हा ॲडमिशन व्हायची त्यावेळेला आम्ही बारावी सायन्सला तुम्हाला पी सी बी आणि पी सी एम असे ग्रुप्स असायचे, म्हणजे physics chemistry biology, physics chemistry mathematics. आणि या ग्रुप्समध्ये ज्यांना टॉप मार्क्स मिळतील त्यांना ॲडमिशन मिळायची. आणि तुमची लोकल युनिव्हर्सिटी जो आहे, म्हणजे मी पुणे विद्यापीठात होतो, मी धुळ्याला शिकलो, ज्युनियर कॉलेज माझं धुळ्यात होतं. तर पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत असल्याने आम्हाला तिथे इन इंटरनल कॅन्डिडेट्स आम्ही असायचो आणि मला वाटतं दहा टक्के आउटसाईड युनिव्हर्सिटीच्या लोकांना आणि दहा टक्के सीट्स या सेंट्रल एक्झाम जी असायची सी बी एस सीची, त्यांच्या एंट्रन्समधून, ऑल इंडिया एंट्रन्समधून दहा टक्के सीट्स असायच्या. तर असे चाळीस मुलं दोनशेच्या बॅचमध्ये बाहेरचे असायचे आणि एकशे साठ मुलं हे युनिव्हर्सिटीच्या क्षेत्रातले असायचे. तर युनिव्हर्सिटीच्या क्षेत्रातला असल्यामुळे मी इंटरनल कॅन्डिडेट म्हणून बारावीच्या मार्कांवर मला पी सी बीला जे मार्क्स मिळाले, मला ninety eight point three three percent असे मार्क्स होते out of hundred, physics chemistry बायोलॉजीचा average. म्हणून मी ओपन मेरिटमधून बी जे मेडिकल कॉलेजला त्यावेळेला माझं ॲडमिशन झालं. धुळ्याच्या कॉलेजमधून आम्हाला एक दोन तीन लोकांना असं ॲडमिशन ओपनमधून मिळालं आणि O B C S C S T असं मिळून आम्ही जवळजवळ दहा अकरा मुलं तिथून मेडिकल कॉलेजला गेलो. आणि इतर प्रवराचं मेडिकल कॉलेज, धुळ्याचं मेडिकल कॉलेज इथे देखील मुलांना ॲडमिशन मिळाले, भारतीला मिळाले. तर अशी त्यावेळेला सिस्टम असायची. आता एक्झाममध्ये गडबड होत नाही त्यावेळेला नव्हती असं माझं म्हणणं नाही, तेव्हा देखील काही गडबडी होत असणार आहेत एक्झाम्समध्ये, मुलं मार्क्स वाढवून घेत असणार आहेत. परंतु एक्झाममध्ये गडबड करून मेरिटमध्ये आणून घेणं हे त्यावेळेला काही ऐकलं तर नव्हतं, पास करून घेण्यासाठी मुलं प्रयत्न करायचे असं आम्ही तेव्हा ऐकायचो. दुसरी गोष्ट म्हणजे जे प्रॅक्टिकलचे इंटरनल मार्क्स असायचे ते जो एक्झामिनर असायचा तुमचा इंटरनल त्याच्या हातात असायचे, त्याच्या किंवा तिच्या, त्यामुळे त्यांना ते मुभा असायची की कोणाला किती मार्क्स द्यायचे. त्यात पण जे टॉपचे मुलं आहेत त्यांना माहीत आहे की ह्या मुलांना ह्या मुलांनी वर्षभर चांगलं केलेलं आहे आणि these are expected to do well. Obviously त्यांना पैकीच्या पैकी मार्क्स दिले जात असतील त्यावेळेला, आणि इतर थोडे थोडेफार त्याच्यात काही वशिल्याच्या लोकांनाही दिले जात असावेत ते मला माहीत नाही. परंतु हे जे वशिल्याचे असायचे ज्यांना प्रॅक्टिकलमध्ये जरी मार्क्स दिले तरी ते थेरीत तेवढे टिकायचे नाहीत, त्यामुळे त्यांना प्रॅक्टिकलला पैकीच्या पैकी दिले म्हणून ते मेडिकलला गेले, इंजिनिअरिंगला गेले आणि त्यांनी इतरांचे हक्क मारले असं शक्यतोवर व्हायचं नाही त्यावेळेला. आणि एखाद्या विद्यापीठात थोडीफार गडबड झाली, त्यांनी जास्तीचे काही लोकांना मार्क्स दिले तरी ते हा जो घोटाळा असायचा हा तिथल्या तिथे लिमिटेड असायचा, limited to that particular batch, that particular university तो असायचा, तर त्याला डील करता यायचं.
इतर ज्या रा राज्यभरातल्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत किंवा देशभरातल्या युनिव्हर्सिटीज आहेत याच्याशी त्याचा संपर्क नसायचा. परंतु पुढे असं झालं आणि एम डीलाही असंच आमचं एम बी बी एसच्या मार्कांवर ॲडमिशन व्हायचं. एम बी बी एसला काय मिळतं त्यानुसार. आता त्याच्यातही काही गडबडी होत असणार आहेत. अमुक अमुकच्या काकाच्या ओळखीचा, वडिलांच्या ओळखीचा एक्झामिनर आला की मग त्याला थोडे प्रॅक्टिकलला जास्त देणार, थेरीमध्ये जे मिळतील ते मिळतील, पण प्रॅक्टिकलला दिल्यामुळे मग त्याला एम डीला एम एसला मिळायला सोपं होईल. हे अगदी तेव्हा देखील बोललं जायचं आमच्या वेळेला. First second year third year M B B एसला देखील हे बोललं जायचं की बघा हे आता या हे एक्झामिनर आहेत म्हणजे हा पहिला येणार, ती दुसरी येणार, असं आम्ही त्यावेळेला देखील ऐकायचो. परंतु ही गडबड छोटीशी स्थानिक लेवलला काही मोजक्या लोकांपुरती मर्यादित असायची आणि ती तिथे व्हायची थोड्या थोड्या प्रमाणामध्ये. आता झालं काय की यानंतर काही वर्षांनी या सगळ्या ॲडमिशनच्या ज्या प्रक्रिया आहेत दोन हजार चौदा नंतर की सगळ्या ॲडमिशन्स या केंद्राने त्यांच्या हातात घेतल्या. म्हणजे मेडिकल, इंजिनिअरिंग आणि आता तर बी ए बी एस सी वगैरे या देखील ॲडमिशन्स आता सेंट्रल एक्झाममधून होणार आहेत. सगळे पोस्ट ज्या भरल्या जात आहेत त्या देखील से केंद्रानेच भरायच्या. म्हणजे अगदी यू पी एस सीतल्या ज्या पोस्ट यू पी एस सीचं बोर्ड घेत होतं त्या पोस्टमध्ये देखील आता केंद्राने छे छेदमारी केलेली आहे. आणि त्यात पण एक लॅटरल एंट्री नावाचा प्रकार केला की आम्ही काही लोक स्पेशालिस्ट डायरेक्ट टॉपला बसू, जॉईंट सेक्रेटरी करू, सेक्रेटरी करू आणि आम्ही आम्ही ते निवडू. आणि त्याच्यामध्ये रिझर्वेशन काढून टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये बाकीचे सगळे क्रायटेरिया काढून टाकलेले आहेत. म्हणजे जे केंद्र सरकारमध्ये बसलेल्या लोकांना त्यांची जी मर्जी आहे त्यांना ज्यांना घ्यायचं आहे त्यांना ते घेणार आणि त्यांना ज्यांना नाही घ्यायचं आहे त्यांना ते नाही घेणार. आता हे नीटशी कसं अप्लाय होतं बघा. नीट ही एन टी ए नावाचं एक बॉडी दोन हजार सतराला केंद्र सरकारने तयार केली. दोन हजार अठराला त्याचं अनाऊन्समेंट झालं, प्रकाश जावडेकर वगैरे त्याच्यात इन्व्हॉल्ड होते. आणि मग त्याच्यानंतर सगळ्या देशाच्या एक्झामची यंत्रणा त्यांच्या ताब्यात आली. म्हणजे काही मोजक्या लोकांना जर त्यांना एंट्रन्समधून पुढे आणायचं असेल तर ते फक्त त्यांना अधिकार आहेत. काही मोजक्या लोकांना डावलायचं असेल तर ते फक्त त्यांना अधिकार आहेत. म्हणजे इतर ठिकाणी सिलेक्शनमध्ये जसं त्यांनी केलं, जसं विद्यापीठाचे कुलगुरू नेमायचे, कुलसचिव नेमायचे, सगळे अधिकार एकाधिकार केंद्रात आहेत आणि केंद्र सरकार सगळ्यांना निवडणार. म्हणून ते सगळे आर एस एसचे लोक विद्यापीठांवर निवडलेत त्यांनी. त्याच्यासोबत त्यांचे सगळा जो मेन स्टाफ आहे तो आर एस एसचा, लॅटरल एंट्रीमधून आर एस एसचे समर्थक, आर एस एसचे लोक फक्त भरणार, विशिष्ट जातीचे, विशिष्ट विचारसरणी असलेले. तर आता या नीटमध्ये देखील तसंच झालेलं आहे. नीटमध्ये सुद्धा काय का विशिष्ट सेंटरवरचे, आता हे सेंटर्स बघा कसे आहेत की आता आपल्याकडे अकरावी बारावीचे कॉलेजेस होतच नाहीत. मी आता भारतात जातो तेव्हा मला आश्चर्यच वाटतं There is no college. आम्ही अकरावी बारावीला कॉलेज करायचो. कॉलेजमध्ये आमचे शिक्षक आम्हाला शिकवायचे आणि त्यांच्या नोट्स वा वापरून आम्ही एक्झाममध्ये पे पेपर द्यायचो. आणि त्याच्यात आम्हाला बऱ्यापैकी लोकांना जे टॉप ॲडमिशन्सवाले आहेत, आता मला मॅथमॅटिक्स मला I had score ninety nine marks out of hundred. आणि कशाच्या बेसिसवर होतं तर कॉलेजमध्ये जे शिकवलं गेलं त्याचाच अभ्यास केला, त्याच्या रिव्हिजन्स केल्या, नोटबुक्स वाचल्या. केमिस्ट्री नाईंटी एट मिळाले मला, बायोलॉजीमध्ये नाईंटी एट मिळाले, फिजिक्समध्ये नाईंटी सिक्स मिळाले. This was all college notes. कॉलेजमध्ये जे सांगितलं जायचं, पॉईंट टू पॉईंट नोट्स काढल्या जायच्या, त्याची घोकमपट्टी करायची आणि एक्झाममध्ये उत्तर लिहायचे. लातूर पॅटर्न हाच होता. लातूर पॅटर्न काय असा वेगळा नव्हता, त्यांना शिकवलं जायचं त्या कॉलेजेसमध्ये. नंतर मग त्याचे आता कोचिंग झाले आणि मग आता हे फाउंडेशन आणि मग त्या बॅचेस सुरू झाल्या, वेगवेगळे कमर्शियल लोक त्याच्यामध्ये आले. हे आता झालं, आता कॉलेजच होत नाही. हे जे क्लासवाले असतात, कोचिंगवाले, या यांच्याच कुठल्या तरी एका नावाला रजिस्ट्रेशन, अकरावी बारावीमध्ये रजिस्ट्रेशन केलं जातं मुलांचं. आणि मग ते मुलं सगळे एका सेंटरला बसले आणि त्या सेंटरला बसलेल्या मुलांचं एक आडनाव नाही आहे, फक्त नावाने त्यांच्या एक्झाम्स आहेत. आणि काही ठिकाणी त्यांनी प पेपरच सोडवलेले नाही, तसाच ब्लँक दिलेला आहे. काही मुलांना आता हे पटना, गोधरा गुजरातमधनं आणि यू पीमधनं ज्या बातम्या येत आहेत, इथे ते कबूल करतायत की आम्हाला दोन दिवस आधी, एक दिवस आधी पेपर आम्हाला मिळाला. कोणी म्हणतंय आम्हाला दहा लाख दिले प पर कॅन्डिडेट, कोणी म्हणतंय तीस ते पस्तीस लाख पर कॅन्डिडेट दिले. आणि मग असे पेपर त्यांच्याकडनं सोडून घेतलेत मोजक्याच मुलांकडनं. आता हे मुलं कोण आहेत हा एक मोठा अभ्यासाचा विषय, हा अभ्यास केला पाहिजे की हे मुलं कोण आहेत, यांचे संबंध कोणाशी आहेत. कारण यांच्यातले काही मुलं बारावीची एक्झाम यांना खूप कमी मार्क्स मिळाले आहेत. बारावीचे जे जनरल एक्झाम असते अकरावी बारावीची, त्याच्यात ते त्यांना कोणाला म्हणजे अगदी पास होण्या इतके देखील मार्क्स नाहीत आणि ते टॉपर झालेले आहेत. म्हणजे सातशे वीस मार्क्स मिळवणारे काहीतरी स सदुसष्ट की अडुसष्ट मुलं आहेत, which is a record, unbelievable record. आणि या एक्झाममध्ये असा नियम असतो की तुमचं एक प्रॉब्लेम जर तुम्ही सॉल्व्ह केला नाही तर चार मार्क्स कमी होतात, चुकीचा सॉल्व्ह केला तर त्याचा एक मार्क कटतो, म्हणजे पाच मार्क कमी होतात तुमचे. परंतु आता याच्यामध्ये हे जे हे जे एक्झाम आहे याच्या रिझल्टमध्ये बऱ्याचशा मुलांना सातशे अठरा मार्क्स मिळाले आहेत की जे पॉसिबलच नाही आहे. कारण तुम्ही जर एक सोडवलं नाही तर तुमचे सातशे सोळा व्हायला पाहिजेत, चुकीचं सोडवलं तर सातशे पंधरा व्हायला पाहिजेत, सातशे अठरा मार्क्स मिळूच शकत नाहीत. म्हणून ह्याच्याबद्दल खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि काही क्लासशी रिलेटेड हे लोक आहेत, काही ग्रुपशी रिलेटेड लोक आहेत की ज्यांची लेवल नसताना, लायकी नसताना त्यांना इतरत्र मार्क्स मिळत नाहीत आणि अचानक ते टॉपर होतात देशभरामध्ये. एवढ्या चोवीस लाख लोकांच्या परीक्षेमध्ये हे टॉपर्स होतात आणि एवढ्या मोठ्या संख्येने लोक होतात. आणि एन टी ए सांगतं की आम्ही एक हजार कितीतरी सोळा सोळाशे काहीतरी मुलांना, सोळाशे त्रेसष्ट मुलांना ग्रेस मार्क्स दिलेत.
म्हणजे यांना वेळ मिळाला नाही म्हणून यांना एक्स्ट्रा मार्क्स दिलेत. याला काय अर्थ आहे? तुम्ही त्यांना एक्स्ट्रा वेळ देऊन सोडून घ्यायला पाहिजे होता पेपर त्यांच्याकडनं. तुम्ही त्यांना फुकट मार्क देताय म्हणजे तुम्ही इतरांवर अन्याय करताय. मग असे तुम्ही कधीपासून करताय? हे आता उघडं झालं म्हणून कळतंय. म्हणजे तुम्ही दोन हजार सतरापासून जशी अठरापासून एक्झाम घ्यायला लागले तेव्हापासून अशा प्रकारचे घोटाळे केले जात आहेत. आणि एक्झामचा पेपर जर गोधरामध्ये सोडवला जातोय, पटनामध्ये सोडवला जातोय, युपीत सोडवला जातोय परीक्षेच्या आधी, याचा अर्थ असा की टॉप लेवलचे जे लोक आहेत एन टी एमध्ये बसलेले, मोदींच्या आशीर्वादाने बसलेले, हे लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. कारण पेपर लीक कसा होणार? पेपर माहीतच नको कोणालाच. म्हणून लोक सांगतायत की लीक झाला पेपर, पोलीस सांगतायत, आरोपी म्हणतोय कबूल करतोय, मीडियामध्ये आलंय, आणि तरी देखील नरेंद्र मोदींच्या कॅबिनेटमधला मंत्री म्हणतोय की नाही पे एक्झाम लीक नहीं हुआ, ग्रेस मार्क्स जो दिए वो गलती हो गई. भाई गलती कैसे हो गई? आणि तुम्ही आता त्या सोळा पंधराशे त्रेसष्ट लोकांना दहा दिवसात परत परीक्षा द्यायचं द्यायला सांगताय. त्यांचं दहा दिवसात प्रिपरेशन कसं होईल, रिव्हिजन कसं होईल? एखादा त्यातला आजारी पडला, एखादा फॉरेनला गेलेला असेल, एक तर हे काय म्हणजे. आणि उरलेल्या चोवीस लाखातले जे उरलेले लोक आहेत त्यांचं काय? त्यांना आता कळलेलं आहे की परीक्षेचा पेपर लीक झाला होता ऑलरेडी आणि आपल्याला नव्हता मिळाला, इतरांना मिळाला होता. त्यांच्या मनाची अवस्था काय झालेली आहे? तर हे कशामुळे झालेलं आहे? कारण केंद्रात बसलेले काही लोक हे ठरवत आहेत की हे सगळं आम्ही करणार, आम्हाला ज्यांना पेपर द्यायचा आहे आम्ही त्यांनाच लीक करणार, बाकीच्यांना डावलणार. का देणार त्यांना? तर त्याच्यामध्ये अर्थकारण आहे की अजून दुसरं पण कारण आहे. जसं लॅटरल एंट्रीमधून फक्त काही मोजक्याच लोकांना सीट्स दिल्या जातात, तसं याच्यात पण काही आहे का? हा एक संशोधनाचा विषय. आणि मला दाट खात्री वाटते की ज्यांना ज्यांना हे पेपर लीक करून दिले गेलेले आहेत किंवा पूर्वी अशा लीक झालेले आहेत, याच्यामध्ये काही विशिष्ट ग्रुप्सचे लोक, विशिष्ट मंडळींचे मुलं इन्व्हॉल्ड आहेत का? हा मोठा संशोधनाचा विषय आहे. आणि असं स्कॅन्डल आहे की एका ठिकाणी स्कॅन्डल होतं पण ते संपूर्ण देशाला आता अफेक्ट होत आहे. का तर सगळ्या देशाची यंत्रणा एका ठिकाणी एका व्यक्तीने ताब्यात घेऊन टाकलेली आहे, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. सेंट्रलायझेशन झालेल्यामुळे हे प्रॉब्लेम झालेला आहे. याच्याऐवजी जर ज्या त्या राज्यांनी जर परीक्षा घेतल्या असत्या किंवा त्या त्या युनिव्हर्सिटीजने त्यात कुठल्या युनिव्हर्सिटीने गडबड केली तर तुम्ही त्या युनिव्हर्सिटीची एक्झाम रिटेक करू शकता. इतरांची एक्झाम रिटेक करायची गरज नाही, संपूर्ण देश अफेक्ट झाला नसता त्याच्याने. परंतु सगळं माझ्याच ताब्यात पाहिजे, I will decide who does what, कोणाला मेडिकलच्या एंट्रन्समध्ये काय करायचं, कोणाला याच्यात येऊ द्यायचं नाही, हे देखील त्याच्यामध्ये राजकारण असण्याची दाट शक्यता बोलली जाते आहे. म्हणून मला असं वाटतं की हा जो पॅटर्न आहे लॅटरल एंट्री, नीटमधून लॅटरल एंट्री देण्याचा पॅटर्न जो आहे हा तोच पॅटर्न आहे जो नरेंद्र मोदींनी सुरू केलेला आहे त्यांच्या काळामध्ये, त्यांच्या सरकारमध्ये. तर माझं स्पष्ट मत आहे की एक्झामचा पेपर लीक झाल्याचं जर तुमच्याकडे पुरावे आहेत तीन ठिकाणून पुरावे आहेत, तरी एक्झामच कॅन्सल करायची, हिचे रिझल्ट पण कॅन्सल करायचे, सगळी प्रक्रिया स्टॉप करायची, पुन्हा नव्याने डेट अनाऊन्स करायची आणि नव्याने एक्झाम घ्यायची आणि मग मुलांना अभ्यास करू द्या आणि एक्झाम करू द्या. ज्या परीक्षेचा पेपरच लीक झाला आहे तिचे रिझल्ट तुम्ही ग्राह्य कसे धरताय? मुलांच्या जीवाशी खेळ करताय. चोवीस लाख मुलं, त्यातले काही मुलं चार चार पाच पाच वर्ष परीक्षा देत आहेत, त्यांच्या फॅमिली पैसा देत आहेत, त्यांच्या फॅमिलीची सायकॉलॉजी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. मुलं आत्महत्या करतील अशा पद्धतीने, त्यांच्या स सोशल सोशल प्रॉब्लेम होईल, सोशल हेल्थ प्रॉब्लेम होईल एवढे मुलं आणि एवढ्या फॅमिलीत जर डिस्टर्ब झाल्या तर. आणि याच्यातनं आपण धडा काय देणार आहेत पुढच्या मुलांना? कारण ही तर एक बॅच आहे, पुढच्या वर्षाचे अजून पंचवीस लाख मुलं बसायला तयार आहेत, त्याच्या पुढचे पंचवीस लाख मुलं पाचवीपासून तयारी करतात मेडिकलची, मेडिकलच्या एंट्रन्सची, इंजिनिअरिंगच्या एंट्रन्सची. इंजिनिअरिंगच्या एंट्रन्समध्ये काय गडबड करतायत ते शोधा, कारण तुम्ही इथे करताय म्हणजे तिथे पण करत असणार आहेत, कारण हे मोदी सरकार आहे आणि तीच यंत्रणा आहे, भ्रष्ट यंत्रणा. त्याच्यामुळे ही शक्यता आहे. म्हणून हे माझं असं स्पष्ट मत आहे की एक्झाम पुन्हा कंडक्ट व्हावी आणि हे डिसेंट्रलाइज व्हावं. जसं पूर्वी होतं की सेंट्रल एक एक्झाम असेल, त्या सेंट्रल एक्झाममधून प्रत्येक स्टेटच्या कॉलेजमध्ये काही मोजक्या सीट्स असतील आणि इतर सीट्सला ॲडमिशन देण्याचा जे अधिकार आहेत हे स्थानिक स्टेट लेवलला एक एंट्रन्स व्हावे आणि त्याच्यातून व्हावेत. ते अगदी युनिव्हर्सिटीपुरतं व्हावं असं माझं मत नाही, पण त्या त्या राज्यातल्या सीट्स त्या त्या मुलांना द्याव्यात आणि काही सेंट्रल त्याच्यामध्ये कोटा असावा, म्हणजे ते ते राज्य चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्सिबल पद्धतीने आपल्या परीक्षा कंडक्ट करेल आणि त्या मुलांना, तिथल्या मुलांना तिथेच ॲडमिशन जास्तीत जास्त मिळेल, म्हणजे त्यांना जास्त मायग्रेट व्हायची गरज नाही, भाषेचा प्रॉब्लेम नाही. एक तमिळ मुलगा गुजरातमध्ये येतो आणि मग तो तिथे प्रॅक्टिस करतो, त्याच्यापेक्षा त्याला तमिळ आणि इंग्लिशमध्ये शिकू द्या आणि त्याचं त्याचं ट्रेनिंग करू द्या. हे तुम्ही जे सगळं केलेलं आहे सेंट्रलाइज करून, ही मुलांची गैरसोय झालेली आहे सगळी. त्यामुळे याला पर्याय हाच की पूर्वीची जी यंत्रणा आहे की ज्याच्या राज्यांचे तो ती परीक्षा आहे त्यांना त्यांच्या एंट्रन्स घेऊ द्यायच्या आणि त्याच्यामध्ये सेंटरच्या काही seats C B S E entrance जी ऑल इंडिया एंट्रन्स आहे तिच्या करायच्या, आणि याच्या काही एंट्रन इन्स्टिट्यूट्स आहेत एम्स वगैरे, if they want their own entrance exams that is not a problem, त्यांना घेऊ द्यायला पाहिजेत त्यांच्या त्यांच्या एंट्रन्स, का नाही? इकडे ऑक्सफर्डची एंट्रन्स वेगळी असते, केम्ब्रिजची वेगळी असते. प्रत्येक ज्या टॉप युनिव्हर्सिटीज आहेत त्या आपल्या आपल्या एंट्रन्स कंडक्ट करतात, नॅशनल एंट्रन्सपेक्षा वेगळी एंट्रन्स ते घेतात, कारण त्या प्रेस्टिजियस आहेत, त्यामुळे त्यांना अधिकार ठेवला पाहिजे तो. हे सगळं केंद्र सरकारच्या राजकारण्यांच्या ताब्यात द्यायचं आणि मग ते तिथून पैसे कमवतील, तिथून अब्जावधी रुपये कमवतील. ही जी नीटची मोदी स्टाईल आहे, मोदी पॅटर्न आहे, हा आता बंद झाला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि मुलांना, त्यांच्या पालकांना आवाहन करतो, शांतता ठेवा.
डोकं शांत ठेवा. आयुष्यात अशा गोष्टी होतात. भ्रष्ट सरकार असले, भ्रष्ट यंत्रणा असल्या की अशा गोष्टी अपेक्षित असतात, परंतु मुलांनी देखील शांतता घ्यावी, कुठलेही चुकीचे निर्णय घेऊ नये आणि याच्या विरोधात आवाज उठवत राहा, व्हिडिओज करा, सोशल मीडियावर मांडा आणि प्रसंगी काही आंदोलन वगैरे होणार असतील तर ते देखील काही हरकत नाही. शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने याला विरोध करायचा किंवा तुमच्या मागण्या ज्या आहेत त्या मांडण्यासाठी तुम्ही करू शकता. आमच्यासारखे लोक तुमच्यासोबत आहेत. तुम्हा सगळ्या मुलांना तुमच्या भविष्यासाठी, करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.